राज्य निवडणूक आयोगाने काल रात्री एक सर्व जिल्हाधिकारी आणि सर्व आर ओ निवडणूक निर्णय अधिकारी यांना पत्र पाठवलं आहे की तेवीस तारखेच्या नंतर जे काही कोर्टामध्ये केसेस आहे किंवा चोवीस तेवीस तारखेनंतर जे काही निकाल लागले किंवा कोर्ट केसेस आहे त्यामध्ये पुरेसा वेळ विड्रॉ करण्याकरता किंवा प्रक्रिया पूर्ण करण्याकरता उमेदवाराला मिळाला नाही. काही लोकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे आणि नियम असा आहे की पुरेसा वेळ द्यावा लागतो उमेदवारांना, विड्रॉ करण्याकरता द्यावं लागतं, मग चिन्हाकरता त्यांना पुरेसा वेळ असतो, मग प्रचाराकरता पुरेसा वेळ असतो. ज्या ठिकाणी कोर्ट केसेस झाल्या त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्यांनी नियमाप्रमाणे पुरेसा वेळ मिळावा म्हणून काही निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने घेतलेला आहे. आता पूर्ण माझ्याकडे ते आकडे नाही आहेत कुठल्या कुठल्या नगरसेवकाच्या कुठल्या कुठल्या नगराध्यक्षाच्या त्या नगरपालिका आहेत. तर मला असं वाटतं की राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या निर्णयाला आता आम्ही पुढे जाऊ आणि राज्य निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला त्यानुसार पुढे निवडणुका होतील.
भाऊ, निलेश राणे वारंवार रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका करत आहेत. ते सांगत आहेत सिंधुदुर्गात येऊन ते वातावरण खराब करत आहेत. काय?
असं आहे की स्थानिक लेवलला काही मतभेद आहेत, त्या मतभेदावरनं काही त्या ठिकाणी स्टेटमेंट होतात आहे, काही त्या ठिकाणी चर्चा होते आहे, काही ठिकाणी विधानं होतात आहे, पण ते स्थानिक लेवलचे आहेत. राज्यामध्ये महायुतीमध्ये समन्वय आहे. महायुतीमध्ये हे ठरलं आहे की कुठल्याही पद्धतीने निवडणुका झाल्यावर आमचे मतभेद मनभेद राहणार नाही आणि लोकल लेवलला काही त्या ठिकाणी स्थानिक राजकारणामुळं काही गोष्टी घडत असतात, त्यामुळं यामुळं काही राज्याच्या महायुतीवर फार फरक पडणार नाही. आमची युती अबाध्य आहे, आमची महायुती ही पुढे जाणार आहे आणि आमची महायुतीमुळेच आम्ही आमच्या पुढच्या काळामध्ये आमची वाटचाल असणार आहे.